Fakt Marathi, Fakt Marathi.
एक झोका, एक झोका, एक झोका.
हाय.
अरे यावेळी कुठे निघालास?
हा, असंच फिरायला.
फिरायला? या गावामध्ये फिरायला इतकी ठिकाणं आहेत?
हा, तर तू इतके लवकर कसा आलास?
अरे कोर्टामध्ये मला आज एकही केस नव्हती. दोन चार अशिला आली होती भेटायला, त्यांना भेटून घेतलं. पण माझ्या प्रश्नाचं उत्तर नाही दिलंस. कुठे निघालास तू?
व्यंकटेश काकांकडे.
कोणाकडे?
डॅड, मी व्यंकटेश काकांकडे चाललोय. काही झालं तरी ते तुमचे भाऊ आहेत आणि ते जे काही करतायत ते चूक आहे, हे त्यांना कोणीतरी समजावून सांगायला हवं ना.
हे तू जाऊन त्याला समजावणार आहेस?
तसा प्रयत्न करणार आहे, कारण मी जेव्हापासून आलोय फक्त वैर पाहतोय. आपला तो हसता खेळता वाडा कुठे हरवला तो? हक्कादा पण बदलल्यासारखे वाटले.
अजिंक्य, 10 वर्षांचा काळ मोठा स्पान आहे. तू इथून गेलास ना तेव्हा वयात येऊ घातलेला मुलगा होतास. आता तरुण झालायस, स्वतंत्र झालायस. पण मला एक सांग की या गावात तू कायमचा राहणार आहेस का?
तसा काही विचार अजून मी केला नाही आहे. डॅड, मी न्यूझीलंडला सेटल व्हायचा विचार करतोय. तिथल्या युनिव्हर्सिटीनी मला पोस्ट ऑफर केली आहे.
हो ना, मग गावातल्या या भानगडीत कशाला पडतोयस तू? आलायस ना, काही दिवस राहा, मस्त मजा कर, निघून जा.
डॅड, मी इथून निघून गेलो तर तुला काहीच वाटणार नाही?
अरे कुठल्या बापाला वाटेल आपला मुलगा आपल्यापासून इतका दूर राहावा म्हणून? आणि मला सांग, या गावात राहून तू काय करणार आहेस? आणि माझ्या आनंदासाठी मी तुझं भवितव्य अंधारात लोटू? अजिंक्य, एक गोष्ट लक्षात ठेव, हे देऊळगाव आहे. तुझ्या विचारसरणीला इथं अजिबात वाव नाहीये. आणि या गावातल्या प्रथा, परंपरा, या गावातली भांडणं यांच्यापासून तू स्वतःला अलिप्त ठेवू शकशील?
तुझ्यासारखा.
मी जोपर्यंत इथे आहे तोपर्यंत मी प्रयत्न करणार आहे. तुला नाही वाटत की हे भांडण जर थांबलं तर गावात शांतता राहील? अक्कादांना सुद्धा गावाच्या लोकांसाठी काही भलं करता येईल.
या गावाचं भलं कशात आहे हे तू इतक्या लवकर ओळखलंस? नाही अजिंक्य, त्यासाठी खूप वेळ जावा लागतो. आणि जर तू या गावातून जाणारच असशील तर जाताना गावाला आणि अक्कादाना आशा लावून जाऊ नकोस.
डॅड,
तुझं व्यंकटेशकडे जाणं अक्कादाना आवडणार नाही.
अक्कादांना आवडणार नाही म्हणून जे मला पटतं ते मी करायचं नाही का?
नाही, निदान या गावात असेपर्यंत तरी नाही.
I don't understand this. तुम्ही सगळेच, तू, या वाड्यातली लोकं, आपण काही करण्या अगोदर हे गृहीत का धरून चालता की अक्कादांना ते आवडणारच नाही? तुम्ही कधी जाऊन त्यांना विचारलंय की मी हे हे करतोय किंवा करणार आहे, चालेल का? आणि नाही चालणार तर का नाही चालणार, विचारलंय कधी?
नाही, तू म्हणतोस ते खरं आहे. आत्तापर्यंत तसा प्रयत्न कोणी केला नसेल, पण अक्कादा जो निर्णय घेतात किंवा जे नियम आखून देतात त्यात कधीही बदल होत नाही, कधीही. तू व्यंकटेशकडे जाणार नाहीयेस आपल्या सगळ्यांसाठी.
मी जाणार. मी व्यंकटेश काकांना समजवण्याचा प्रयत्न करणार.
आणखीन एक वादळ. तुझी आई सुद्धा असंच एक वादळ होती. स्वतः निघून गेली आणि मला एका वेगळ्या विश्वात लोटून गेली. आता हे नवीन वादळ.
हो ग माझी सोनुली ती. आईला म्हणावं कसे हसतोय आम्ही बघा, किती गोल गोल दिसतोय. <laughs>
सासूबाई, केवढी भाग्यवान आहे मी. पित्यासारखं प्रेम करणारे सासरे आहेत, तुमच्यासारख्या प्रेमळ सासूबाई, आणि माझा नवरा तर लाख मोलाचा. 7 जन्म नाही, 1000 जन्म मागून घेईन असं. आणि वटवृक्षासारखी सावली देणाऱ्या आपल्या अक्कादा. खरंच मी खूप भाग्याची, तरीही कम नशिबी. 5-5 मुली आहेत पदरात, पण एकही मुलगा नाही.
पौर्णिमा, तुला ना चांगली खाष्ट सासू मिळायला हवी होती, उठता बसता लाथा घालणारी. म्हणजे असले विचार करायला वेळच मिळाला नसता तुला. पुन्हा असा विचार केलास ना तर मी पण खाष्ट सासू होईन ना, सांगून ठेवते.
जमेल तुम्हाला?
सतीश, ए सतीश, काय काय झालं? काय म्हणाले डॉक्टर?
अहो बोला ना.
अरे छोटीचं काही?
अहो बोला ना, माझी शपथ आहे तुम्हाला.
पौर्णिमा.